समाजातील गरीब व गरजू लोकांना निस्वार्थीपणे वैद्यकीय सेवा देऊन त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवणाऱ्या डॉक्टरांचा मनस्वी सन्मान सोहळा पुण्यातील टिळक रोडवर असलेल्या I M A हॉलमध्ये शनिवार दिनांक सहा जुलै रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. Doctor'sDay निमित्ताने भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश परदेशी, प्रभारी Dr.ManishaJadhav यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्यसभेचे खासदार Dr.AjitGopchhade, सुप्रसिद्ध आहारतज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ दीक्षित, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, भाजप वैद्यकीय आघाडीचे राज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब हरपळे, भाजपचे कोथरूडचे अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये समाजाच्या हितासाठी आपली वैद्यकीय सेवा खर्ची घालणारे doctor Avinash Wachasundar, doctor Mandakini Ghorpade, doctor Dilip Phansalkar यांना प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी बोलताना Dr.AjitGopchhade म्हणाले की, समाजामध्ये डॉक्टरांबद्दल बरेचसे गैरसमज निर्माण झालेले असतात, परंतु खऱ्या अर्थाने समाजाचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी डॉक्टर अहोरात्र महत्त्वाचे काम करीत असतात. वंचित घटकाला चांगल्या आरोग्य सुविधा देणाऱ्या समाजसेवी डॉक्टरांचा सन्मान हा खरंच महत्त्वपूर्ण आहे. डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यावेळी म्हणाले की, आज लोकांना जे गंभीर आजार जडले आहेत ते केवळ लाईफस्टाईल डिसीज आहेत. त्यामुळे लोकांना अशा आजारांपासून वाचवण्याचे शिवधनुष्य डॉक्टरांना पेलावे लागणार आहे. भाजपचे डॉक्टर सेलचे पुणे शहराध्यक्ष डॉक्टर गणेश परदेशी यांनी प्रास्ताविक करताना सन्मान सोहळ्याबद्दलची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ऐश्वर्या सुपेकर यांनी केले, तर डॉक्टर धर्मेंद्र शहा यांनी आभार मानले. या सन्मान सोहळ्यासाठी भाजप वैद्यकीय आघाडीचे पदाधिकारी doctor Shubhada Kamat, doctor Shriram Joshi, doctor Anjali Kohkade, doctor Narendra Deshmukh, doctor Vishwas Binawade, doctor Ajit Wahikar, doctor Dhananjay Joshi, doctor Sandeep Wagh, doctor Atul Desai, doctor Jogesh Gaikwad यांनी परिश्रम घेतले.
Doctor'sDay निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या वैद्यकीय आघाडीतर्फे डॉक्टरांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यानिमित्ताने या शहरातील अतिशय वरिष्ठ आणि सेवाभावी वृत्तीने काम करणारे डॉक्टर वाचा सुंदर, डॉक्टर मंदाकिनी घोरपडे आणि डॉक्टर शिरीष फणसळकर या तीन डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. आणि या डॉक्टरांनी याच्यामध्ये मॉडर्न मेडिसिन, आयुर्वेद आणि होमिओपॅथी असे तिन्ही प्रकारचे डॉक्टर्स होते आणि त्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं होतं. त्याबद्दल संयोजकांचा मनापासून मी आभारी आहे. आणि या निमित्ताने तिन्ही पॅथींनी एकत्र येऊन काम करणं आवश्यक आहे आणि रुग्णासाठी सगळ्या पॅथी तेवढ्याच महत्वाच्या आहेत हे या ठिकाणी मी आज सांगितलं. आणि डॉक्टरांना हे पण सांगितलं की त्यांचं स्वतःचं आरोग्य सांभाळणं हे फार महत्वाचं आहे आणि त्यात खास करून डायबिटीज, हायपरटेन्शन, लठ्ठपणा हे तीन गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवून समाजासाठी एक रोल मॉडेल व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली. संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथे बोलवलं आणि माझे विचार मांडण्याची संधी दिली. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी पुणे शहराच्या वतीने आज डॉक्टर गणेश परदेशी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी महाराष्ट्राचे प्रदेश संयोजक डॉक्टर बाळासाहेब हरपळे यांच्या नेतृत्वामध्ये अन्य सर्व आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज एक पुणे शहरामध्ये डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांचा रिव्हर्सल ऑफ डायबिटीसच्या संदर्भात एक जनतेचा चांगला प्रबोधनाचा कार्यक्रम आज घेण्यात आला. पुण्यामधल्या अनेक गणमान्य डॉक्टरांना आज पुरस्कार पण देण्यात आले आणि पुण्यामधला एक चांगला श्रोतृवृंद या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेवटच्या क्षणापर्यंत आज खिळून राहिला. मी या निमित्ताने या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. या सगळ्या टीमने जनतेच्या प्रबोधनाच्या अशाच प्रकारचे पुणे शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधल्या आमच्या टीमला एक आदर्श असं उदाहरण घालून दिलेलं आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम केल्यामुळे समाज जीवनामध्ये एक प्रकारचं चांगलं प्रबोधन आरोग्याच्या बाबतीत होईल. आणि जगन्नाथ दीक्षितांसारखा ते माझे जिवलग मित्र आहेत. विद्यार्थी दशेपासून मी त्यांच्यासोबत अनेक विषयामध्ये संशोधन आणि संघटन या विषयात आम्ही काम केलेलं आहे. तर मी आज या ठिकाणी जगन्नाथ दीक्षितांचा जो विषय झाला, योगायोगानं मी माझ्या मुलीला भेटण्यासाठी एक पॅरेंट म्हणून आलो होतो, पण दीक्षित आहेत असल्यामुळे मी श्रोता म्हणून या कार्यक्रमात आज हजर राहिलो. पण मी राज्यसभेचा खासदार म्हणून जरी संसदेत असलो तर दीक्षितांचा मी फॉलोअर आहे, कारण माझ्या आयुष्यामधली जीवनशैली दीक्षितांमुळे बदलली आणि कुठलाही आजार आमच्या आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये आला नाही. भारतीय संसदेमध्ये देखील दीक्षितांमुळे एक चांगल्या प्रकारची जीवनशैलीच्या बद्दलचं एक चांगलं प्रबोधन झालेलं आहे.
भारत सरकारला निश्चितच जगन्नाथ दीक्षितांचं नाव हे पद्मश्रीसाठी यावं यासाठी मी आमच्या सर्व भाजपा वैद्यकीय आघाडीच्या वतीने डॉक्टरांमध्ये चालणाऱ्या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून देशामधल्या बारा कोटी जनतेपैकी अनेक लोकांचे जीवन वाचवल्याबद्दल डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आमच्या भाजपच्या सर्व वैद्यकीय आघाडीच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.
हा अ, वैद्यकीय आघाडी अ, पुणे शहर अ, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याच्यामध्ये तिन्ही पॅथींना त्यांनी एकत्र आणलेले आहे आणि जी गरज आहे इंटिग्रेटेड मेडिसिनची, आता जी सध्याची गरज आहे आणि याचा फायदा समाजाला होणार आहे. शेवटी कसं आहे, पेशंट ट्रीट होणं गरजेचं आहे, पेशंटला इफेक्ट मिळणं गरजेचं आहे. तो कुठल्या औषधाने बरा होतो याला महत्व नसतं, कुठल्या पॅथीच्या औषधाने बरा होतो हे महत्वाचं नसतं, पेशंट बरा होणं महत्वाचं आहे. आणि हे जर सगळं एकत्र येऊन जर काम जर झालं तर मला वाटतं याचा समाजाला नक्कीच अ, फायदा होईल.
मी डॉक्टर संदीप बुटाला, कोथरूड मतदारसंघाचा अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडी ज्यावेळी चालू केली त्या सर्व सुरुवातीचा मी अध्यक्ष. आज भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर गणेश परदेशी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना डॉक्टर दिनाच्या निमित्तानं आज एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजित केलं की ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक क्षेत्रामध्ये दिग्गज ऋषितुल्य असणाऱ्या डॉक्टरांचा कृतज्ञता समारंभ आज या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला चार चांद लागायचं काम जे देशामध्ये नव्हे तर परदेशांना दीक्षित यांचं व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. आम्हाला सुखद धक्का मिळाला की त्याचबरोबर आमचे प्रमुख पाहुणे होते राज्याचे उपाध्यक्ष राजेशजी पांडे, पण वैद्यकीय आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आत्ताचे राज्यसभेचे खासदार आदरणीय Dr.AjitGopchhade सर देखील ह्या कार्यक्रमाला आले होते. हा आम्हाला कार्यकर्त्यांना एक आनंदाचा क्षण होता. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे वैद्यकीय आघाडीचे संयोजक डॉक्टर बाळासाहेब अध्यक्ष संयोजक म्हणून डॉक्टर बाळासाहेब हरपळे हे देखील हजर होते. विशेष म्हणजे वैद्यकीय आघाडीच्या वतीनं समाजाला जोडणं आणि समाजासाठी काम करणं हे दोन्ही हेतू, ज्या हेतूसाठी वैद्यकीय आघाडीची तशाच सगळ्या आघाड्या आमचे काम करतात, तो हेतू साध्य करणाऱ्या डॉक्टर गणेश परदेशीच्या आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं काम आपल्या वैद्यकीय आघाडीच्या माध्यमातून व्हावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी Dr.ManishaJadhav, भाजप वैद्यकीय आघाडी पुणे शहर प्रभारी. आज वैद्यकीय आघाडी पुणे शहराच्या वतीने डॉक्टर्स डेचं सेलिब्रेशन सहा जुलै या दिवशी आम्ही घेतलेलं आहे, ऑर्गनाईज केलेलं होतं. यामध्ये आम्ही तिन्ही पॅथीच्या वेगवेगळ्या होमिओपॅथी, आयुर्वेद आणि ॲलोपॅथी या तिन्ही फील्डमधले जे दिग्गज डॉक्टर आहेत त्यांचा सत्कार आम्ही आजच्या दिवशी केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही श्री डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांना इन्व्हाइट केलेलं आहे. जगन्नाथ दीक्षितांना ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी आज झालेली होती आणि आलेल्या सर्व डॉक्टरांचे वैद्यकीय आघाडीच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. त्यांच्या मार्गदर्शनासाठी सगळेजण उत्सुक होते आणि खूप सुंदर असं त्यांचं भाषण झालं आणि त्याच्यात त्यांनी दीक्षित डाएट विषयीची माहिती सगळी सगळ्यांना सांगितली. उपस्थितांमध्ये प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब हरपळे, त्याचबरोबर खासदार माननीय Dr.AjitGopchhade सर, राजेशजी पांडे आणि पुणे शहराचे अध्यक्ष श्री गणेश परदेशी, त्याचबरोबर वैद्यकीय आघाडीची सर्व टीम इथे उपस्थित होती. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीच्या वतीने एक जुलैला जो Doctor'sDay असतो त्याच्या निमित्ताने पुणे शहरामध्ये गेले अनेक वर्ष जे सेवाभावी वृत्तीने पेशंटची सेवा करतात अशा डॉक्टरांचा या ठिकाणी आज आम्ही सन्मान केला. एक डॉक्टर ॲलोपॅथीचे डॉक्टर अविनाश वाचासुंदर, दुसरे डॉक्टर सौ मंदाकिनी घोरपडे आयुर्वेद फॅकल्टीचे आणि तिसरे डॉक्टर शिरीष पंचळकर होमिओपॅथीचे, अशा सर्वांना आम्ही या ठिकाणी आज सन्मानित केलं. खासदार Dr.AjitGopchhade यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि दीक्षित डाएटचे डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्या हस्ते आणि महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष राजेशजी पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आम्ही आज कार्यक्रम केला. शहरातल्या सर्व भागातल्या डॉक्टरांचा या कार्यक्रमामध्ये आम्ही सन्मान केला आणि त्यांना राष्ट्रीय डॉक्टर्स डेच्या आम्ही शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीच्या विनंतीला मान देऊन शहरातील सर्व डॉक्टर्स या ठिकाणी आले. आम्ही सर्व डॉक्टरांचे देखील या ठिकाणी आज त्यांचा सन्मान केला. धन्यवाद.